नमस्कार मंडळी, मी Saee Ghade आणि मी भरपूर वर्षानंतर मी केक बनवत आहे. ॲक्च्युली मी केक बेकिंगचा वगैरे काही क्लास वगैरे केलेला नाही आहे, पण लॉकडाऊन लागलेलं त्यावेळी मी यूट्यूबला बघूनच केक बनवायला शिकले आणि लॉकडाऊननंतरसुद्धा मी बरेच असे केक म्हणजे बनवले माझ्या हिशोबानेच मी डिझाईन वगैरे देऊन. तर इथे मी रसमलाई केक बनवत आहे आणि त्याला लागणारी र रसमलाईसुद्धा मी घरीच बनवत आहे. तर इथे मी एक लिटर दूध घेतलं, गोकुळ स्पेशल दूध घेतलं आणि अर्धा लिटर दूध मी उकळण्यासाठी ठेवलं आणि अर्धा लिटर दुधामध्ये मी एक चमचा लिंबूचा रस, पाणी थोडं मिक्स केलं आणि ते टाकून दूध फाडून घेतलं. दूध फाडल्यानंतर थोडं व्यवस्थित गाळून घेतलं पाणी आणि हाताच्या तळहाताने मळून त्याच्यामध्ये कोणतंही पीठ मी टाकलेलं नाही आहे, कॉर्नफ्लॉवर नाही टाकले का मैदा नाही टाकलं आहे. हाताच्या तळहाताने जोरजोरात असं मळून मस्तपैकी तेल निघायला लागलं की समजायचं हे पीठ आपलं पीठ व्यवस्थितपणे मळलं गेलं आणि बॉल्स म्हणजे रसगुल्ल्याचे बॉल्स करताना क्रॅक नाही झालं की समजाय की परफेक्ट झालेलं आहे. तर इथे मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे आणि चवीनुसार साखर घेतली. गोड पाहिजे तर जास्तही साखर घेऊ शकतो. ती साखर टाकून पूर्ण उकळी आणले. तार वगैरे काय हे करायचं नाही, काढायची नाही आहे त्याला, फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला ते मेल्ट करून घ्यायचे साखर. त्यानंतर सगळे मी रसगुल्ल्याचे बॉल्स केलेले ते सगळे टाकले. साईजने छोटे बनवलेले बॉल्स. तर इथे मला रसमलाईची रबडी बनवायची होती, म्हणजे रसमलाईची ती मलाईदार रस बनवायचा होता. तर त्याच्यासाठी मी अर्धा लिटर दूध इथे उकळायला घेतलेलं आहे आणि उकळता उकळता त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकलेले आहेत, पातळ लेअर केलेले, त्याच्यामुळे ते नरम होतील उकळून उकळून त्याच्यामध्ये. सोबतच मी थोडंसं केसर टाकणार आहे, त्याच्यामुळे कलर आणि स्वाद खूप छान येतो. ह्याआधीसुद्धा मी रसमलाई घरी बनवलेली आहे बरेचदा आणि आताही मी रसमलाईची शूट करू नको करू करू नको करू, त्याच्यामध्ये माझं दूध वगैरे फाडून झालंच नाही, शूट नाही करता आलं. तर इथे केसर वगैरे टाकून आपल्याला जी साई होते ना साईडला साईडला ती चमच्याने व्यवस्थितपणे पुन्हा पुन्हा मिक्स करून घ्यायचे. गोडीनुसार आपल्याला साखर घ्यायचं आहे, तर इथे मी छोटी वाटी अशी साखर मेल्ट करण्यासाठी ठेवलेली आहे पातेल्यामध्येच. आणि यामध्ये चवीनुसार हिरवी वेलची पावडर टाकायची आहे. तर इथे माझी वेलची पावडर टाकून झालेली आहे आणि सतत कंटिन्युअली आपल्याला हलवत बसायचं या चमच्याने, म्हणजे साय एकदम घाळी होऊन द्यायची नाही, नाहीतर काही कधी कधी ना दूध खालतून करपून म्हणजे लागू पण शकतंच, घट्ट दूध आहे ना त्याच्यामुळे. तर इथे रसगुल्ला मी चेक करते आणि आतून अगदी सॉफ्ट झालेला आहे, मस्त शिजलेला आहे. साखरेच्या पाण्यामध्ये जेव्हा आपण उकळतो ना तेव्हा त्याची साईज छोटी असते, पण ते पाण्यामध्ये टाकल्यानंतर ना त्याची साईज थोडी मोठी होते. आता इथे रसगुल्ले आहेत ते थंड झालेले आहेत आणि रसमलाई आहे ती थोडी नॉर्मल गरमच आहे आणि दोघांपैकी एक असं गरमच असायला हवं आहे, म्हणजे रसगुल्ला प्रॉपर मुरला जातो.
इथे मी स्क्वेअरवाला टीन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी व्हॅनिला प्रीमिक्स हे बेक करून घेतलेलं आहे. आणि बेक करताना पण माझं इथे शूट करण्याचं राहून गेलं, ॲक्च्युली माझं कन्फर्मच नव्हतं बनवण्याचं. तर इथे मिडलला मी दोन लेअरमध्येच केक बनवणार आहे. तर मिडलला मी थोडा सुरीने अशा खाचा मारून घेतला. त्याच्यानंतर सुरी अशी पातळ सुरी पाहिजे, म्हणजे पटकन ती आतमध्ये घुसवायची आणि टर्निंग टेबल आहे तो पूर्ण प फिरवून घ्यायचा. त्याच्यानंतर बरोबर त्याला आपल्या दोन पार्ट होतात. तर इथे मी रसमलाई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी फूड कलर टाकलेला आहे, कारण की जी रसमलाई होती त्या त्याला एवढा काही खास कलर नव्हता. आणि मी जी क्रीम व्हिप क्रीम फेटून घेतलेली आहे त्याचासुद्धा लाईट लेमन कलर आहे आणि दोन्ही सेम सेम वाटले असे, त्याच्यामुळे थोडा मी फूड कलर टाकला त्या त्याच्यापेक्षा डार्क, त्याच्यामुळे केकला छान दिसेल म्हणून. तर इथे मी सर्वात आधी रसमलाईचा रस टाकला. त्याच्यानंतर जे उरलेलं रसगुल्ल्याचं पाणी आहे ना साखरेचं, ते सुद्धा स्पंजला लावून घेतलं. खालच्या बेसला पहिलं लावलं, त्याच्यानंतर क्रीम अप्लाय केली, त्याच्यानंतर रसगुल्ल्याचे जे बॉल्स आहेत ते सुद्धा क्रश करून टाकले. त्याच्यानंतर जो वरचा पार्ट आहे ना केकचा त्यालासुद्धा सेम प्रोसिजर करायची आहे. जे पाणी आहे रसगुल्ल्याचे ते लावून घ्यायचं. त्याच्यानंतर रसमलाई आहे तीसुद्धा व्यवस्थितपणे सगळ्या बाजूने लावून घ्यायची. त्याच्यामुळे काय होतं, आपला केक ना सॉफ्ट बनतो आणि केक खाताना ना घास असा लागत नाही, सुकं सुकं लागत नाही. आणि आपण कधी कधी बाहेरचे असे विकत केक घेतो ना, त्याचं कसं असतं, बेस आहे ना तो मेन पावाचा तो कमी असतो आणि क्रीमच खूप सारी लावलेली असते आणि ती क्रीम कोणती असते ते सुद्धा काही सांगू शकत नाही, कधी कधी फेसाळलेली पण लागते. तर ह्या क्रीममध्ये सुद्धा मी इसेन्स टाकलेला आहे, रसमलाई इसेन्स. नाहीतर आपण रसमलाईचा थोडा रसही टाकू शकतो, असं काही गरजेचं नाही आहे. <clears throat> तर स्पॅच्युलाने मी पूर्ण जी सगळ्या साईडून क्रीम लावलेली आहे ती माझ्या पद्धतीनेच घेते. मी एवढी परफेक्ट नाही आहे, पण मी ट्राय करते की बरोबर शेपमध्ये यावा. तर इथे सिलिकॉनच्या ब्रशने मी थोडी लायनिंग करून घेते आणि वाजलेले बरेच केक बनवे बनवेपर्यंत. तर मला पटापट केक डिझाईन करून पटकन झोपायला जायचं होतं, कारण की दुसऱ्या दिवशी पहिला गुरुवारसुद्धा होता आणि पूजेची सगळी तयारी करायची होती, प्लस टिफिन, जेवणाची तयारी, त्यामुळे सगळं. आणि पहिला गुरुवार असल्यानंतर पूर्ण तयारीच करावी लागते आपल्याला. तर इथे माझं पटपट जी येईल मनाला ती मी डिझाईन पटपट काढत होती. आणि जर का माझ्याकडे जास्त वेळ असता तर मग मी थोडं त्याला आणखीन छानपैकी मॉडिफाय केलं असतं, छानपैकी डिझाईन विझाईन दिले असते. तर इथे मी फक्त दोन प्रकारचे नोझल्स यूज केले डिझाईनसाठी आणि पटपट डिझाईन काढून घेतली. तर इथे फिनिशिंग पण एवढी काही खास नाही आहे, पण ती कसं डिझाईन केल्यानंतर त्याच्यामध्ये लपली जाते, त्याच्यामुळे मी असे साईडला दोन कॉर्नर करून घेतले डिझाईनचे एकाच ह्याचे नोझलचे आणि त्याच्यावरती रसमलाई मला लावायची होती. आता ह्याच्यामध्ये आतमध्ये सुद्धा मी बेसला जो मिडल भाग आहे तिथेसुद्धा मी ड्रायफ्रूट्स टाकले असते, पण ते ड्रायफ्रूट्स टाकले असते ना तर ते खायला एकदम कचकच लागले असते, कारण ते कच्चेच आहे, शिजले जाणार नव्हते कच्चे टाकले असते तर. त्यामुळे मी ते वरतूनच सजवलेले आहेत आणि खालतूनसुद्धा ड्रायफ्रूट्स थोडेफार लावलेले आहेत, बदाम आणि पिस्ता मी लावलेला आहे. तर इथे माझ्याकडे सिल्वर वर्क होतं ते सुद्धा मी लावलेलं आहे आणि माझा केक तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता हा पूर्ण रात्रभर मी फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवणार, त्याच्यानंतर त्याचं सकाळी तुम्हाला मी पुन्हा दाखवते. आणि ठेवल्यानंतर तो आणखीन सेट होतो व्यवस्थितपणे. तर साईडला जे केकचं रा लागले लागलेली क्रीम होती तीसुद्धा मी पुसून घेतली. आणि बिहाइंड the scenes cake बनवल्यानंतर भरपूर सारी भांडी निघतात. रात्रभर फ्रीजमध्ये सेट होऊन हा आहे फायनल केकचा लुक. दुसऱ्या दिवशी मार्गशीर्षमधला पहिला गुरुवार होता, त्याच्यामुळे मठामध्ये गेलो दादरमधील स्वामींच्या मठात. तर भरपूर सारी लाईन होती आणि लाईनीमध्ये जर उभं राहिलं असतं म्हणजे डब्बल टिब्बल अशी लाईन लागली होती, तर तिथे उभं राहिलं असतं तर आमचा एक तास तरी असाच गेला असता. तर आम्ही लाईनीत न उभं राहता आम्ही मुखदर्शन घेतलं. आणि मुखदर्शन घेतलं आणि दर्शनही खूप छान झालं आमचं. तर आम्ही असंच ठरवलं की जेव्हा कधी आता लंचमध्ये स्वामींच्या इथे येणार मठामध्ये तर आम्ही मुखदर्शनच घ्यायचं, कारण की गुरुवारचंच येतो आम्ही, तर लाईन असतेच असते, भरपूर सारी लाईन असते, पण आज भरपूरच लाईन होती. घरी आल्यानंतर मी इथे आता भाजीची तयारी करते आणि थोडं लवकरच येणं झालं, उपवास सोडायचा होता आणि जेवणही बनवायचं होतं त्याच्यामुळे. तर इथे मी बॉईल केलेला एक बटाटा आहे आणि पनीर आहे. तर मी मलाई पनीर कोफ्ता मसाला बनवणार होती. बनवायला बोलायलाच केवढं अवघड आहे हे नाव. पनीर कोफ्ता मसाला ही भाजी खूपच छान झाली होती आणि ह्याची रेसिपी मी नक्कीच शूट करेन, पण आज बाकीचं जेवणही बनवायचं होतं त्याच्यामुळे शूट नाही करता आलं. तर माझी भाजी बनवून झालेली आहे आणि इथे मी पुरी बनवलेली आहे आणि हिरव्या मुगाची भजी बनवलेली आहे आणि इथे फायनल माझी पनीर कोफ्ता मसाला रेडी झालेला आहे. आणि इथे आहे फ्रीजमध्ये सेट झालेली मलाई, रसमलाई, तर तीसुद्धा मी काढून घेते. आणि हिचा कलर बघा किती फेंट आहे, त्याच्यामुळे मला केक बनवताना फूड कलर टाकावा लागला.
अशा प्रकारे उपवासाचं संपूर्ण जेवण, नैवेद्याचं जेवण हे तुमच्यासोबत मी शेअर केलं आणि अशा प्रकारे माझं संपूर्ण जेवणही बनवून झालं.
मी
सोबत माझी मार्गशीर्षमधली पूजासह चालूच होती आणि पोथी वाचनसुद्धा चालू होतं. आणि असा असा आजचा सुंदर असा दिवस गेला सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत.
वर्षभरही करता येते. वर्षभर दर गुरुवारी आपल्या कुलदेवतेसमोर किंवा देवीच्या छायाचित्रासमोर बसून श्री महालक्ष्मी व्रताची कथा व महात्म्य वाचावे.
थोडीफार रात्रीची थोडी दगदग झाली, कारण की केक बनवायचा होता म्हणून आणि रसमलाई बनवायची होती सोबतच. एकाच वेळी दोन ते तीन कामं करावी लागली, त्याच्यामुळे थोडासा उशीर झाला.
ह्यांचे वाचावे.
तर काही हरकत नाही, पण खूप छान गेला आजचा दिवस. आणि हे मी मार्गशीर्षमधलं मी लक्ष्मीचा मुखवटा वगैरे नाही लावत, मी साधीच अशी पूजा करते.
ऐश्वर्य वैभव प्राप्त होते.
तर सोबतच आता देवालासुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे आणि तो सुद्धा हे दाखवून झाले आहेत.
अरे मग ते परत लावायला लागले.
फटाफट फास्ट चालवलं तुम्ही रे.
आणि अशा प्रकारे आजचा व्लॉग हा असा होता.
असं नाही रे.
तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करत जा. नवीन असाल तर सबस्क्राईब आठवणीने करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्लॉगमध्ये किंवा इंटरेस्टिंग रेसिपीमध्ये किंवा इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तर तुम्ही छान छान कमेंट्ससुद्धा करता, ते सुद्धा मला खूप आवडतं.
Happy birthday to you.
मला तुमच्या comments आहेत त्या खूप Motivate करतात.
Happy birthday to you.
thanks, तुम्ही छान छान comments करता, मला खूप आवडतात.
Happy birthday dear Sai.
तर आजचा व्लॉगसुद्धा कसा वाटला ते सांगा आठवणीने, मी सारखं सारखं बोलते.
Happy birthday to you.
तर माझ्यासाठी तर आजचा दिवस खूप छानच होता. छान छान वाटलं खूप. स्वामींचा दिवस होता, पहिला गुरुवार मार्गशीर्षमधला सुंदर असा दिवस गेला.
देवाच्या दाखवला.
चला तर मग आता फायनली सर्वांना बाय.
हा काय फोडला?
भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तर केकचा आणि रसमलाईचा रिव्ह्यू मी स्वतःच देते. रसमलाई ही बाजारापेक्षासुद्धा, हलवाईपेक्षाही सुंदर झालेली, एवढी सुंदर झालेली की मी स्वतःच तारीफ केली जेवताना. आणि रसमलाई केक हा बऱ्याच वर्षांनी मी बनवला तरीसुद्धा टेस्टमध्ये उन्नीस बीससुद्धा झालेले नव्हते, एवढा टेस्टी केक झाला. आणि स्वीटला गोड बीड एकदम परफेक्ट.